मागील मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या कणकवली तालुक्यातील काही गावांमध्ये नुकसानग्रस्तांना अद्याप भरपाई मिळालेली नाहीये. गणेश चतुर्थीपूर्वी नुकसान भरपाई द्या या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कणकवली तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडण्यात आले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख कन्हैया पारकर यांनी नायब तहसीलदार मंगेश यादव यांच्यावर अक्षरशः प्रश्नांची सरबत्ती केली. तुम्हाला पंचनामे करायला कोणी पाठवलं? पंचनामे केलात मग भरपाई का मिळाली नाही? तुम्ही अधिकारीच डांबीसगिरी करता, असे खडेबोल कन्हैया पारकर यांनी सुनावले. त्यानंतर याबाबत स्मरणपत्र का पाठवले गेले नाही? तुमची काही जबाबदारी नाही का? असे एक ना अनेक प्रश्न विचारत नायब तहसीलदार मंगेश यादव यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करण्यात आला.
शिवसेना, अरे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना न्याय. शिवसेना, माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा, शिवसेना. ए भरवशे आमदाराचा, ए भरवशे आमदाराचा.
मिळालीच पाहिजे. शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा.
पण आज यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही आहे. पालकमंत्री आज भारतीय जनता पक्षाचे, इथले आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत. या घरं बांधण्याचं जर कॉन्ट्रॅक्ट निघालं असतं तर ते टेंडर मॅनेज करायला त्यांचे लोक गेले असते, कारण त्याच्यामध्ये कमिशन मिळालं असतं. पण आज थेट या ठिकाणी ज्यांच्या ज्यांच्या घरांचं नुकसान झालं त्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे जाणार आहेत. त्यामधनं आपल्याला काही टक्केवारी मिळणार नाही. म्हणून इथले आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, या चक्रीवादळाकडे पूर्णपणे त्यांनी शासनाची मदत मिळवण्यासाठी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि म्हणून शासनाला जाग आणण्यासाठी आणि त्यांचा निषेध करण्यासाठी हरकुळ बुद्रुकच्या ग्रामस्थांच्या वतीने आज ते धरणं आंदोलन धरण्यात आलेलं आहे. आणि निश्चितच यामध्ये तहसीलदार असतील, जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्यांनी याची दखल घेऊन शासनाकडनं तौके चक्रीवादळामधनं 2021 मध्ये तौके चक्रीवादळामध्ये ज्या पद्धतीने नुकसान भरपाई मिळाली होती त्याच्याही पेक्षा जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी. काही शेतकऱ्यांची जवळजवळ आंब्याची झाडं सुद्धा जमीनदोस्त झाली आहेत, काजूची झाडं जमीनदोस्त झालेली आहेत, त्याची त्या निकषा तौके चक्रीवादळाच्या निकषाप्रमाणे ती नुकसान भरपाई मिळावी ह्या मागणीचं निवेदन यापूर्वी शासनाला दिलेलं आहे. आता ह्या आंदोलनामुळे, या धरणे आंदोलनामुळे शासनाने जाग येईल आणि निश्चित यांना नुकसान भरपाई मिळेल अशी आम्हाला आशा वाटते.
कोण बोलत नाही.
नाहीतर गेटवरती बसणार आता. एका असलं आतमध्ये जाण्यात येणार नाही.
लोकांनी चेष्टा नको. तुम्ही नाही म्हणून सांगा, ह्या शेतकऱ्यांना सांगा नाही म्हणून सांगा, नाही तर नाही मिळणार म्हणून सांगून टाका.
हा, मिळणार नाही म्हणा.
ते आपलं आपलं बघ.
या शासनाचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, या बेभरवशी आमदाराचा निषेध असो, यासह अनेक घोषणा देत ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडलाय. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे नेते सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, तालुका प्रमुख कन्हैया पारकर, सरपंच आनंद ठाकूर, महिला जिल्हा प्रमुख नीलम सावंत, तालुका प्रमुख प्रथमेश सावंत, संजना कोलते, दिव्या पेडणेकर, माधवी दळवी, बाबुल पटेल, उपसरपंच आयुब पटेल, समद शेख, चांद शेख, राजेश पावसकर, नित्यानंद चिंदरकर, मंगेश सावंत, रोहित राणे, किरण वर्दम, आबा सापे, तेजस राणे आदी सहभागी झाले होते. यावेळी या नायब तहसीलदार श्री यादव यांच्याशी चर्चा करताना अखेर जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्याशी सतीश सावंत यांनी संपर्क साधला. त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रश्नी विशेष बाब म्हणून प्रस्ताव शासन स्तरावर पाठवला आहे. येत्या 15 दिवसात याबाबतची कार्यवाही होईल अशी ग्वाही दिल्याची माहिती सतीश सावंत, सुशांत नाईक यांनी दिली. पहा काय म्हणालेत आंदोलनकर्ते.
मागे 16 मे रोजी जे चक्रीवादळ मोठ्या प्रमाणात म्हणजे केंद्रबिंदू हरकुळ आमचा बुद्रुक गावला, या वादळामध्ये, वादळ वाऱ्यामध्ये जवळजवळ 85 घरांची छपरं आणि अतोनात त्यांचं नुकसान, तसंच आंबा बागायती असतील, आंब्याच्या कलमांची असेल, काजू कलमांची असेल, इतर बागायती सर्वच आणि जास्तीत जास्त घराची आणि वैयक्तिक लोकांच्या जनावरं सुद्धा त्या वादळ वाऱ्यामध्ये झाडं पडून सुद्धा त्या ठिकाणी दगावले गेले आहेत. पंचयादी वगैरे सगळं जी प्रोसिजर आहे ती आपण त्वरित सगळे केले, पण अद्यापपर्यंत शासनाने या वादळ वाऱ्या नुकसानाची कुठल्याही प्रकारची अद्यापपर्यंत दखल घेतली नाही. आमच्याकडून जे पंचनाम्यासाठी सहकार्य असेल, सरपंच म्हणून असेल किंवा आमचे सगळे जे नेते होते, राऊत साहेब असतील, सतीश सावंत असतील, आमचे वैभव नाईक, सुशांत नाईक, या सर्वांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले. जागोजागी येऊन लोकांना आम्ही आपल्या वैयक्तिक लेवलला राऊत साहेबांनी सुद्धा लोकांना पत्रे असतील, कौल असतील, याची आर्थिक सुद्धा मदत त्यांनी केली. पण शासनाकडून अद्यापही कुठल्याही प्रकारची एवढं मोठं नुकसान होऊन सुद्धा या गावातील लोकां मोठ्या प्रमाणात कुठल्याही प्रकारची दखल त्यांनी घेतली नाही. फक्त सांगतात आम्ही पंचायती केल्यात, पाठवल्यात, अद्याप शासनाचा कुठल्याही प्रकारची मदत या आमच्या लोकांपर्यंत पोहोचली नाही. आता फक्त लोकांचा या वाट बघितली, त्याचा अंत आला म्हणून आज आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी आज करत आहोत.
नुकसान भरपाई एक रुपयासुद्धा मिळालेली नाही आहे. आज हरकुळ बुद्रुक, साकेडी असेल आणि हळवल ग्रामस्थांच्या वतीने आज तहसीलदार ऑफिससमोर धरणे आंदोलन धरण्यात आलेलं होतं. या संदर्भात आज पुनर्वसनची बैठक लागल्यामुळे तहसीलदार हे जिल्हाधिकारी कार्यालयात गेलेले आहेत. आज स्वतःही जिल्हाधिकाऱ्यांनी दूरध्वनीवरनं माझ्याशी संपर्क साधला, तहसीलदारांनी साधला आणि त्यांनी आज या ठिकाणी पत्र देऊन येणाऱ्या 15 दिवसामध्ये आपण हरकुळ बुद्रुक गावामध्ये आणि साकेडी आणि हळवलमध्ये जे चक्रीवादळ झाले, जे पंचनामे झाले आहेत, त्या शासनाच्या निकषाप्रमाणे जी नुकसान भरपाई देणं आवश्यक आहे त्याचे मंत्रालय पातळीवरती आमचा प्रस्ताव गेलेला आहे आणि लवकरात लवकर मंत्रालय पातळीवरनं हे पैसे, ही नुकसान भरपाई देण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील असल्याचे सांगितले आणि त्यांनी तूर्त धरणे आंदोलन स्थगित करण्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांच्या विनंतीला मान देऊन हे आजचं धरणे आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत. पण हे पैसे जर आम्हाला 15 दिवसाच्या आत मिळाले नाही तर ह्याहीपेक्षा हरकुळ, साकेडी आणि हळवल ग्रामस्थांच्या वतीने यापुढे तीव्र आंदोलन केलं जाईल आणि ते आंदोलन जोपर्यंत पैसे मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. आज या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांच्या विनंतीवरनं आज ते धरणं आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.